ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तवंड्यांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. मित्रांनो, आज मी आपल्यासाठी 73वा व्हिडिओ करत आहे आणि हा 73वा व्हिडिओ हा एक भक्तवत्सलतेचा नमुना आहे आणि आमच्या सद्गुरूंचे एक निष्ठावंत जे भक्त, जुने भक्त, निष्ठावंत जुने भक्त श्रोत्रियाजी यांचा हा हे आहे. श्रीमती श्रोत्रियाजी या आता हयात नाही आहेत, पण या बऱ्याचशा वृद्ध त्यावेळचे जे मंडळी होते गुरुदेवांच्या निकट असलेल्या या मंडळीत यांचा समावेश होतो आणि अशा काही वृद्ध भक्तमंडळींचा अनुभव श्रवण आमच्या एक गुरुभगिनी शीतल डांगे यांनी केलं आणि त्याचं शब्दांकन त्यांनी करून हा लेख गुरुदेवांच्या आठवणी पुष्प 4मध्ये पान क्रमांक 85 ते 89वर प्रसिद्ध झाला आहे. आणि त्याचं जे नाव आहे ते देखील एक मिनिट, नाव आता एका निष्ठावंत भक्ताच्या आठवणी असं त्या लेखाचं नाव आहे आणि पान क्रमांक 85 ते 89वर तो छापला गेलेला आहे. या ज्या श्रोत्री आजी म्हणतो आता मी, त्या माझ्यापेक्षा भयंकर वयस्क आहेत आणि त्या आजी या आमच्या गुरुदेवांकडे कशा आल्या, तर गुरुदेवांचे एक जुने भक्त डॉक्टर चितळीकर हे त्यांचे बंधू आहेत. त्या दरम्यान कधीतरी डॉक्टर चितळीकरांची, आता डॉक्टरांची तब्येती बिघडतात, ते डॉक्टर चितळीकर हे थोडे आजारी पडले होते आणि ते आजारी पडल्यावर नगरमधले डॉक्टर कानोरे हे त्यांच्यावर उपचार करीत असत आणि आता ते उपचार करीत होते आणि कानोरे हे गुरुचरणाशी निगडीत होते आणि मग डॉक्टर चितळीकरांना त्यांनी सांगितलं की असं असं नगरमध्ये एक महान विभूती आहेत, तर तुम्ही त्यांचं दर्शन घ्या. आणि मग त्या अनुषंगाने ही श्रोत्री आणि चितळीकर कुटुंब हे गुरुदेवांच्या सान्निध्यात आले आणि मग ते त्यांचे भक्त बनले. तर असं या ज्या श्रोत्री आजी आहेत तर त्यांचा हा थोडा मी इतिहास तुम्हाला सांगितला. श्रोत्री आजींना मी स्वतःही पाहिलेलं आहे, कारण माझे जे चुलते अण्णा रेंघे हे नगरमध्ये वास्तव्याला होते आणि अण्णा आणि डॉक्टर चितळीकर यांचाही स्नेह होता आणि स्वाभाविकपणे चितळीकरांशी स्नेह असल्यामुळे श्रोत्री कुटुंबाशी आमच्या रेंघे कुटुंबाचा स्नेह होता. त्यामुळे बऱ्याच वेळा या श्रोत्री आजी आमच्या घरी येत असत, हे मी पाहिलेलं आहे त्यावेळेस. तर श्रोत्री आजी आता या नियमितपणे दर्शन घ्यायला लागल्या आणि एक गुरुदेवांच्या मातोश्रींच्याच वयाच्या त्या होत्या आणि त्यामुळे मातोश्रींची त्यांची जरा नेहमी बोलणं व्हायचं आणि मग गुरुदेवांच्या काही जुन्या आठवणी त्यांना कळायला लागल्या आणि मग त्या आठवणी त्यांनी शब्दांकित तिथं केलेल्या आहेत. तर यातलं जे महत्त्वाचं आहे की ते कुकडेवाड्यात असल्यापासून गुरुदेवांचं दर्शन घेत होते आणि परिस्थिती यथातथाच होती. फार काही परिस्थिती, आर्थिक परिस्थिती काही सुसंपन्न ते नव्हते, पण भक्ती मार्गावर विश्वास असणारे कुटुंब असल्यामुळे गुरुदेवांच्या सहवासात त्यांना अत्यंतिक समाधान लाभत होतं. काय असं, आपण जरी गुरुदेवांकडे जात असलो तरी जो भक्त आर्थिक चळचळीत असतो, अडचणीत असतो, तो कायम त्याचा काहीतरी विचार करत असतो. आणि त्यावेळेस त्याच्या घरावरनं एक कोणतरी फिरस्ता विक्रेता चालला होता आणि तो फोटो फ्रेम विकत होता. पूर्वी फोटो फ्रेम विकणारी मंडळी रसोरसी यायचे आणि त्यांच्याकडे देवदेवतांचे फोटो असायचे. पूर्वी या नटनट्यांच्या फोटोचं फॅट नव्हतं, तेव्हा देवदेवतांचे फोटो होते. आणि तो माणूस सांगत होता की मी हे सगळे फोटो करत असताना होम हवन करतो आणि होम हवन करून हे फोटो यात मी त्याला एक सँटिटी आणलेली आहे, पवित्रता आणलेली आहे आणि तुम्ही जर हे फोटो घेतलेत तर तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होईल. आणि असं सगळं सांगण्यात असल्यामुळे आमच्या श्रोत्री आजींनी ते ऐकलं आणि मग त्यांना असं वाटलं की तो माणूसही म्हणला तुम्ही घ्या फोटो, एक दोन फोटो, काय विचार करताय. पण या ठिकाणी आम्ही जेव्हा आमचे जे जुने भक्त आहेत सद्गुरूच्या चरणाशी स्थिर झालेले होते, ते कुठली गोष्ट करायची तर गुरुदेवांच्या परवानगीशिवाय करत नसत. आणि मग ताबडतोब हा फ्रेमवाला आलाय, हा फ्रेमवाला आपल्या वाड्यात आलेला आहे, तर त्याला म्हणले थांब तू जरा, मी जाऊन येते. आणि त्या ताबडतोब कुकडेवाड्यात या आता त्या काळात गुरुदेवांच्याकडे आम्ही केव्हाही गेलो तरी आम्हाला बोलता येत होतं. मी स्वतःही गुरुदेवांकडे पुष्कळ वेळात किती कोणत्याही वेळी गेलेलो आहे काय, त्यामुळे मला असं जाण्यामध्ये आम्हाला काही तेवढा फारसा संकोच वाटत नाही, यावेळेस जावं का नाही. तेव्हा दत्तात्रय निवासात जेव्हा सद्गुरू आले तेव्हा त्या वेळा वगैरे सगळ्या सुरू झाल्या. पूर्वी वेळा होत्या काय, पण एवढं त्याचं बंधन नव्हतं. आम्ही केव्हाही आलो गेलो तरी गुरुदेव आमच्याशी बोलत असत. त्यामुळे या श्रोत्री आजी गुरुदेवांकडे गेल्या आणि त्यांच्या गुरुदेवांच्या मातोश्रींची ती मैत्रीण झालेली होती, त्यामुळे यांनाही त्या मातृस्वरूपातच गुरुदेव बघत होते. मगाशी मी इंदिरा काकू कोठसाण्याच्याबद्दल पण तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं, तर तसाच तो प्रकार होता. आणि मग त्यांनी सांगितलं, आता असं असं एक फेरीवाला आलाय, तो असे असे फोटो विकतोय, तर मी त्याच्याकडनं फोटो घेऊ का रे, घेऊ का? अरे ते म्हटलं, त्यांना अवधा म्हणत होते ते, फोटो घेऊ का? तर ताबडतोब गुरुदेव सांगितलं, असं करा तुम्ही दत्तात्रयांचा देवीचा फोटो घ्या. मग त्याप्रमाणे त्यांना दत्तात्रय देवीचा फोटो घ्यायची इच्छा झाली, पण पैसे नव्हते घरात. पूर्वीचा काळ हा फार विचित्र होता. तो फोटो त्यावेळेस 8-12 आण्याला असेल कदाचित, पण तेवढे पैसे नव्हते. मग घरात काहीतरी मोड असते, जुनी भांडी पडलेली आहे ती वापरत नाही वगैरे, तर त्याच्या मोडीचं त्यांनी नेवाणं केलं आणि ते पैसे घेतले आणि त्यांनी ते फोटो घेऊन टाकले. आता काय झालं आहे, ते फोटो घेतले, त्याच्यानंतर त्यांची आर्थिक परिस्थिती थोडं स्थैर्य आलं. आता वास्तविक पाहता त्या फेरीवाल्याचा हे आहे का, पण त्यांनी सद्गुरू चरणावर जी निष्ठा दाखवली होती, त्यांनी फेरीवाल्याचं नव्हतं ऐकलं, त्यांनी गुरुदेवांचं ऐकलं होतं. आणि गुरुदेवांनी जे फोटो सांगितले ते घेतले होते त्यांनी. त्यामुळे ते फोटो प्रत्यक्ष जरी गुरुदेवांच्या हातनं घेतले नसले तरी त्या फोटोंमध्ये गुरुदेवांनी स्वतःची शक्ती ट्रान्समिट केलेली होती आणि त्याच्यामुळे याचा फोटोचा त्यांना एक चांगला उपयोग झाला. हा एक फार महत्त्वाचा अनुभव त्यांनी सांगितला आहे. हा फार महत्त्वाचा अनुभव आहे. या श्रोत्री आजींना थोडी पोटदुखीची व्यथा पहिल्यापासूनच होती बरं का. सुरुवातीला आल्या तेव्हा त्यांची पोटदुखी होती, तेव्हा सद्गुरूंनी त्यांना तीर्थप्राशन करायला सांगितलं होतं. आणि पुढे त्या सोलापूरला गेल्या. आता सोलापूरचा पाण्याचा परिणाम असेल किंवा इतर काही परिणाम असेल, त्यांना तिथे पोटदुखीची व्याधी जडली. आणि डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टरांनी त्यांना तुमचे सगळे दात काढावे लागतील म्हणले, आणि मग ते 32च्या 32 दात काढून टाकले. आणि मग का काढले तर पोटाची व्याधी झाली म्हणून. आणि पोटाची व्याधी झाली, औषध सुरू झालं, पण तेवढासा काही गुण येत नव्हता. आणि गुरुदेवांनी त्यांना विचारलं की हे काय केलं, सगळे दात का काढले? मग त्यांनी सांगितलं असं असं झालंय. मग ते गुरुदेव, आता आमचे गुरुदेव जरा विनोदी होते बरं का, त्या दिवशी त्यांनी त्यांना म्हातारी म्हणून म्हणायला सुरुवात केली. तू आता म्हातारी झाली, म्हातारे, म्हणजे म्हातारे म्हणूनच त्याच्यानंतर त्यांनी हाक मारली.
त्या श्रोत्री आजींना ते म्हातारे म्हणून हाक मारायचे. गुरुदेवांचं असं एक वैशिष्ट्य होतं की जे त्यांच्या नित्य सहवासातले भक्त होते त्यांना ते काहीतरी टोपण नावाने हाक मारायचे, टोपण नावाने हाक मारायचे. असं बऱ्याच भक्तांची टोपण नाव आहेत त्यांच्याकडे. मला देखील, माझं नाव प्रमोद आहे, पण ते मला प्रमोद नाही म्हणायचे, पमडू म्हणायचे. ते जे हे फार मोठं त्यांचं प्रेम होतं. म्हातारी म्हणले म्हणजे प्रेमाने म्हणलेले, मला पमडू म्हणायचे ते प्रेमाने म्हणत होते. तर हा जो भाग आहे तर ते म्हणत होते. पुढे काय झालं की गुरुपौर्णिमेचा उत्सव आला आणि गुरुपौर्णिमेच्या नेमकं आधी 2 दिवस त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि पोट तर दुखत होतं, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं नगरला. आता यांना गुरुपौर्णिमेची तकतक लागली, तळमळ लागली, आपल्याला दर्शनाला जायचं आहे, आपण दर्शन कसं काय चुकवायचं? आणि डॉक्टर तर काय हॉस्पिटलमध्ये सोडायला तयार नाहीत. मग त्यांनी त्या डॉक्टरांपुढे सत्याग्रहाचा निर्णय घेतला, जर तुम्ही मला सोडलं नाही तर मी इथे उपाशी राहीन, असं त्यांनी दम दिला. शेवटी डॉक्टरांनी त्यांच्यापुढे हार मानली आणि म्हणले, असं करा, तुम्ही दर्शनाला जा आणि परत या, हॉस्पिटलला परत या, तेवढं बाहेर जाऊन या तुम्ही, अशी त्यांना परवानगी दिली. त्यामुळे या श्रोत्री आजी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दर्शनाला आल्या. दर्शनाला आल्यानंतर त्यांनी दर्शन घेतलं आणि नमस्कार वगैरे झाला. त्यानंतर गुरुदेव म्हणले, हे म्हातारे तिथे कोपऱ्यात बस, काय? आणि मग त्यांना बसून ठेवलं. सगळी गर्दी ओसरली, तोपर्यंत 2-3 वाजले होते. गर्दी ओसरली आणि म्हणले, प्रसाद घेतला का नाही? नाही म्हणे, मला आता लवकर घेतलं पाहिजे, मला हॉस्पिटलला जायचं. काय झालं म्हणून तुला हॉस्पिटलला कशाला जायचं तुला? नाही म्हणले, डॉक्टरने मला त्या अटीवर सोडले, दर्शन घेऊन या म्हणून. असं कर म्हणे, आता तिथं जेवायचं आहे, प्रसाद घ्यायचा आहे, प्रसादामध्ये जे वाढलंय ते सगळं अन्न ग्रहण करायचं, काही टाकायचं नाही पानात. आणि तिथून प्रसाद घेतला की थेट घरी जायचं, हॉस्पिटलमध्ये जाऊ नको असं नाही सांगितलं, थेट घरी जायचं असं सांगितलं. आणि त्याप्रमाणे श्रोत्रियाजींनी त्या ठिकाणी जेवण म्हणजे प्रसाद घेतला. आपण त्याला जेवण म्हणत नाही, प्रसाद म्हणतो. तो प्रसाद घेतला. प्रसादामध्ये ज्या काही वस्तू वाढल्या होत्या, जी काही पदार्थ वाढले ते त्यांनी सगळे ग्रहण केले आणि डायरेक्ट घरी गेल्या. त्यानंतर परत त्यांना दवाखान्यात जाण्याची गरजच भासली नाही. म्हणजे जो काही आजार होता तो त्या प्रसाद भोजनाने पळून गेलेला आहे, पळून गेलेला आहे. आता हे अशा जेव्हा घटना घडतात त्याला भक्तवत्सलतेचंच नाव मला द्यावंसं वाटतं की भक्तावर असलेलं गुरुदेवांचं प्रेम आहे आणि भक्तवत्सलता आहे. आता ज्या व्यक्तीचं पोट दुखतंय त्याला भरपूर खायला घालणं हा कुठला औषधाचा प्रकार आहे आपल्याला काही कळत नाही. पण या गुरुपरंपरेत हाच एक भाग आहे की ते जे काही करतील तो उपाय, जे काही करतील तो उपाय असतो. मी नेहमी आपल्याला गुरुदेवांचे अनुभव जेव्हा सांगतो तेव्हा त्याची गुरुचरित्रातल्या काही प्रसंगाशी मी ती सांगड घालत असतो. आणि या ठिकाणी मला आपल्याला सांगायला तो मोह होतोय की श्री गुरुचरित्रात 13व्या अध्यायात एक कथा आहे की मला वाटतं गोदावरी काठी नाशिकच्या कुठेतरी जवळपास श्रीगुरु हे संन्यास घेतल्यानंतर, स्वामी नरसिंहदेवांनी संन्यास घेतल्यानंतर ते यात्रा करत तीर्थाटनाला चालले होते. आणि त्यावेळेस त्या नाशिकजवळच्या कुठल्या तरी एका गावाजवळ थांबलेले होते आणि तिथं सायनदेवांचं वास्तव्य होतं त्यावेळेस. आणि त्या काळात नदीमध्ये एक ब्राह्मण व्यक्ती ही जीव देण्याकरता उतरली होती. तर गुरुदेवांनी त्याला बाहेर काढायला सांगितलं आणि त्याला बोलवलं. ते म्हणले, काय रे बाबा, काय झालं आहे? ते म्हणले, काय नाही, मी अन्न ग्रहण केलं की मला मरण यातना होतात, एवढं माझं पोट दुखतं आणि अन्नच माझं वैरी झालं आहे तर मी जगून करू काय? अन्न माझं वैरी झालं आहे तर मी जगून करू काय? म्हणून मी आता माझा प्राण देत होतो. तर सद्गुरू म्हणले, असा प्राण देणं योग्य नाही, काय तुला मी उपाय सांगतो ते तू कर. आणि मग त्यांनी त्या सायनदेवांना सांगितलं की आता तू याला तुझ्या घरी ने आणि याला सांग्रसंगीत जेवायला घाल. तर सायनदेव म्हणले, अहो हा अन्न खाल्ला की याला पोटदुखीची व्याधी होते आणि मरणांतक यातना होतात, माझ्या घरी हा जर जेवण केलं आणि याचा प्राण गेला तर ते पाप माझ्या माथी लागेल. तेव्हा सद्गुरू म्हणले, ते पुढचं म्हणे मी बघून घेणार आहे, तू फक्त त्याला जेवायला घाल. तर सायनदेव हे थोर पुरुष होते, गुरुदेवांचे भक्त होते. त्यामुळे त्यांनी सांगितलं की सद्गुरू आपणही आज माझ्याकडे भिक्षेला यावं. सद्गुरूंनी ते मान्य केलं आणि मग स्वतः श्रीगुरू तिथे गेले. श्रीगुरूंचं पूजन झालं, पाद्यपूजन झालं. त्याच्यानंतर जे पाद्यपूजन झालेलं आहे त्यावेळेस हा जो पोटदुखीच्या व्याधीने ग्रस्त झालेल्या ब्राह्मणाने खाली तीर्थ धरलं आणि ते तीर्थही ते प्राशन केलं. आणि त्याच्यानंतर त्याला सायनदेवांनी सद्गुरूंच्या सोबत सांग्रसंगीत सर्व पदार्थ जेवायला वाढले आणि हे जेवण केल्यानंतर त्या ब्राह्मणाची पोटदुखी पळून गेलेली आहे. म्हणजे गुरुचरित्रात जे झालेलं आहे ते आमच्या गुरुदेवांच्या कारकिर्दीत देखील अशा घटना वारंवार घडलेल्या आहेत. हे मी साम्य का सांगतो की स्वामी नरसिंह सरस्वती महाराज यांनीच माझ्या गुरुदेवांना अनुग्रहित केलेलं आहे. आणि स्वामी नरसिंह सरस्वती महाराजांकडे एवढी शक्ती होती की त्यांनी नुसतं आपल्याकडे पाहिलं तरी ते त्यांच्या सम करणारे होते. त्यामुळे ज्या क्षणी गुरुदेवांना त्यांनी दर्शन दिलं होतं त्याच क्षणी आपल्या गुरुदेवांना सर्व या मार्गातले अधिकार बहाल केले होते. त्यामुळे जे जे अनुभव, जे जे चरित्र आपण गुरुचरित्र वाचतो असे सगळे अनुभव आपल्याला या नगरमधल्या सद्गुरूंच्या वास्तव्यात देखील आलेले आहे. कारण माझे गुरु परमपूज्य रामकृष्ण सरस्वती महाराज हे देखील त्या श्री गुरुपदावर विराजमान झालेले आहेत.
झालेले आहेत आणि आजही ते आहेत. आजही त्यांची आपल्याला जाणीव होत आहे. आजही ते आपल्यासोबत आहेत, आजही ते आपल्याला आशीर्वाद देत आहेत, आजही ते अनेक त्यांचं चरित्र विकसित करत असतात. हे अनुभव लोक सांगतायत आणि मी ते तुम्हाला सांगतोय. असा हा जो भक्तवत्सलतेचा आमच्या श्रोत्रियाजींचा जो अनुभव आहे मी तुम्हाला सांगितला. आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.